नमस्कार मंडळी, Aika ho aika marathi पॉडकास्टवर मी सावनी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामच्या उदारतेच्या गोष्टी ऐकल्या. आजच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामच्या हजरजबाबीपणाच्या गोष्टी ऐकणार आहोत. गोष्ट पहिली, बकरीची चूक. विजयनगर राज्य व्यापाराचे खूप मोठे केंद्र होते. दुसऱ्या देशातील व्यापारी या समृद्ध राज्यामध्ये व्यापार करण्यासाठी येत. ते नेहमी महाराजांसाठी मौल्यवान भेटवस्तू आणत. महाराज कृष्णदेवराय सुद्धा त्यांना सुंदर भेटवस्तू देत असत. अशा प्रकारे त्यांना एकमेकांच्या राज्यातील आणि देशातील अद्भुत वस्तूंचा लाभ घेता येत असे. भेटवस्तूंची देवाणघेवाण केल्यामुळे एकमेकांमधील चांगले संबंध प्रस्थापित व्हायचे. एकदा फारसमधील एका व्यापाऱ्याने महाराजांना एक खूप सुंदर रोप भेट म्हणून दिले. तो व्यापारी नम्रतेने म्हणाला, महाराज, मी हे रोप खूप सांभाळून फारसमधून आपल्यासाठी आणले आहे. माझी पूर्ण खात्री आहे आपल्याला हे रोप खूप आवडेल. महाराज त्या रोपावर उमललेली सुंदर फुले बघून प्रसन्न झाले. असे रोप तर विजयनगर आणि त्याच्या आसपासच्या राज्यांमध्ये कधीही बघितले नव्हते. महाराज आपल्या बागेच्या प्रमुखाला दामूला म्हणाले, हे रोप माझ्या शयनकक्षाच्या खिडकीबाहेर लाव, म्हणजे सकाळी उठल्यावर सर्वप्रथम मी हे रोप पाहीन आणि मला प्रसन्न वाटेल. दामूने तसंच केले. दामूने रोप लावले. रोप हळूहळू मोठे होऊ लागले. महाराज सकाळी उठल्यावर सर्वात आधी रोपाकडे बघायचे. त्या रोपावर उमललेली फुले बघून महाराजांचे मन प्रसन्न व्हायचे. एके दिवशी दामूने बकरीला बांधून ठेवलेले नव्हते. बकरीने संधी मिळताच बागेत घुसून अनेक झाडे खाल्ली. तिने महाराजांचे प्रिय रोप सुद्धा खाल्ले. हे सर्व पाहून दामूने डोक्याला हात लावला. दामूने लगेचच उरलेली रोपे सुद्धा उपटली आणि ती जागा एक समान करून ठेवली. दुसऱ्या दिवशी सकाळी महाराज उठले आणि खिडकीतून बाहेर बघू लागले. तेव्हा त्यांना आपले प्रिय रोप दिसले नाही.
त्यांनी दामूला बोलावले. दामू हात जोडून रडू लागला आणि म्हणाला, क्षमा करा महाराज, आज चुकून माझ्या बकरीला बांधलेले नव्हते. तिने आपले प्रिय रोप खाल्ले. मी आपली माफी मागतो. दामूचे बोलणे ऐकून महाराजांना खूप राग आला. दामूने खूपदा माफी मागितली, परंतु महाराजांनी त्याला माफ केले नाही. बकरीने त्यांचे अत्यंत प्रिय रोप नष्ट केले होते. त्यांनी बकरीच्या मालकाला अर्थात दामूला फाशीवर चढवण्याचा आदेश दिला. दामूची पत्नी धावत दरबारात गेली आणि महाराजांना विनंती करू लागली, परंतु महाराजांचा राग अजून शांत झाला नव्हता. त्यांनी आपला आदेश बदलायला नकार दिला. महाराजांनी विनंती मान्य केली नाही म्हणून दामूची बायको तेनालीरामकडे गेली. तेनालीरामने सर्व हकीकत ऐकून तिला आश्वासन दिले की सर्व काही नीट होईल. यानंतर तेनालीरामने दामूच्या बायकोला एक सल्ला दिला आणि त्यानुसार वागायला सांगितले. दुसऱ्या दिवशी महालाच्या बाहेर खूप गर्दी दिसत होती. एका बकरीला झाडाला बांधलेले होते आणि एक स्त्री तिला काठीने मारत होती. बकरी बॅ बॅ करत ओरडत होती. ती महिला बकरीला मारताना म्हणत होती, हीच तुला शिक्षा आहे, हीच तुला शिक्षा आहे. गोंधळ ऐकून महाराजांनी आपल्या एका अधिकाऱ्याला नक्की काय झाले आहे हे जाणून घेण्यासाठी बाहेर पाठवले. अधिकारी त्या महिलेला घेऊन दरबारात आला आणि म्हणाला, महाराज, ही महिला एका बकरीला निर्दयतेने मारत आहे. कारण विचारल्यावर महिला म्हणाली, महाराज, आपल्या लक्षात नसेल, मी दामूची बायको. त्याला आपण फाशीची शिक्षा दिली आहे. हे सर्व या बकरीमुळे झाले आहे. हिने ते रोप खाल्ले. बकरीमुळे मी विधवा होणार आहे. माझी मुले अनाथ होतील. दामूला या बकरीच्या चुकीची शिक्षा दिली जात आहे. महाराजांना आपली चूक समजली. बकरीने त्यांचे आवडते रोप खाल्ले, त्या दामूची काय चूक होती? त्यांनी दामूला माफ केले. दामूच्या परिवाराने मनातल्या मनात तेनालीरामला आशीर्वाद दिले. या गोष्टीत आपण ऐकले की झाडाचे रोप कसे दुसऱ्या देशातून राजाकडे आले होते आणि हे रोप राजाच्या किती आवडीचे होते. दामूच्या बकरीने खाल्लेल्या रोपामुळे झालेले रामायण आपण ऐकले.
परंतु तेनालीरामच्या हजरजबाबीपणामुळे दामूला नवे जीवन मिळाले आणि राजालाही त्यांची चूक कळाली. यातून आपण शिकलो की प्रत्येक गुन्ह्याला फाशी ही एकमेव शिक्षा नसते. तसेच प्रत्येक वेळी ज्याची चूक आहे त्यालाच शिक्षा द्यावी आणि दुसऱ्याची चूक आहे का ते पडताळून पाहावे. गोष्ट दुसरी, एका लग्नाची गोष्ट. महाराज कृष्णदेवराय नेहमी आपल्या राज्यामध्ये दौरा करायला जायचे. महाराज कामकाज योग्य प्रकारे चालले आहे की नाही याची पाहणी करायचे. तेनालीराम त्यांच्यासोबत जायचा. एकदा ते विजापूर यात्रेवर निघाले. त्यांनी पाहिले की एका श्रीमंत जमीनदाराने खूप धूमधडाक्यात एका लग्नाचे आयोजन केले होते. महाराजांनी तेनालीरामला विचारले, तेनाली, या लग्न सोहळ्यात लग्न खर्च किती झाला असेल? महाराज, त्याने अंदाजे तीन पोती तांदूळ आणि दोन पोती गहू एवढा खर्च केला आहे. या लग्न सोहळ्यात केवळ एवढाच खर्च झाला आहे, याहून जास्त पैसे लागले नसतील. महाराजांनी आश्चर्याने तेनालीरामकडे पाहिले आणि म्हणाले, तेनाली, तू वेडा झाला आहेस. जरा बघ की किती पाहुणे आले आहेत आणि किती भव्य समारोह आहे. या माणसाने तर खूप पैसा खर्च केला आहे. तू केवळ तांदूळ आणि गव्हाच्या पोत्यांनी या लग्न खर्चाचा अंदाज बांधत आहेस. तेनालीराम काहीही न बोलता पुढे गेला. काही दिवसानंतर दुसऱ्या यात्रेच्या दरम्यान तेनालीरामने समोरून एक शवयात्रा जाताना पाहिली. तेनाली पुढे जाऊन म्हणाला, तुम्ही एकच शव घेऊन जात आहात की अजूनही शव आहेत? तेनालीरामच्या तोंडून असे बोलणे ऐकून महाराज चकित झाले. त्यांना समजत नव्हते की एवढा हुशार तेनालीराम एखाद्या मृत्यूप्रसंगी असे बोलूच कसे शकतो. महाराज लगेचच पुढे निघून गेले. जेव्हा महाराज आणि तेनालीराम थोडे पुढे गेले तेव्हा त्यांनी शेतकऱ्यांना शेतात काम करताना पाहिले. इथे सुद्धा तेनालीरामने आपल्या प्रश्नाने महाराजांना चकित केले. तेनालीरामने महाराजांना विचारले, तुम्ही या वर्षीची की मागच्या वर्षीची कापणी करत आहात? जेव्हा ते हम्पीमध्ये जाऊ लागले तेव्हा महाराजांनी विचार केला, तेनालीरामला काहीतरी झाले आहे. तो तर आपल्या हुशारीसाठी प्रसिद्ध आहे. आता तो मूर्खासारखे प्रश्न का विचारत आहे? मला इतर हुशार लोकांशी या प्रश्नांविषयी विचारले पाहिजे आणि त्यांच्या बोलण्याचा अर्थ जाणून घेतला पाहिजे. परंतु महाराजांच्या दरबारातील अन्य आठ हुशार मंत्री अष्टदिग्गज सुद्धा या प्रश्नांची उत्तरे देऊ शकले नाहीत.
शेवटी महाराजांनी तेनालीरामलाच विचारले, तेनाली, तू त्या लोकांना असे का विचारले की ते एक शव नेत आहेत का अजून शव नेत आहेत? अंत्ययात्रेत असा प्रश्न कोणी विचारतात का? तेनालीराम गंभीर स्वरात म्हणाला, महाराज, अनेकदा एकाच्या मृत्यूमुळे अनेक लोकांच्या जीवनावर परिणाम होतो, तर कधी कोणाच्या मृत्यूमुळे इतर कोणालाही कसलाही त्रास होत नाही. मी त्यांना विचारत होतो, या मृत्यूमुळे किती लोकांच्या जीवनावर परिणाम होईल? महाराज म्हणाले, तू त्या शेतकऱ्यांना असे का विचारले की ते या वर्षीची की मागच्या वर्षीची कापणी करत आहेत? या प्रश्नाचा काय अर्थ होता? मला तर काही समजले नाही. तेनालीराम म्हणाला, महाराज, शेतकऱ्यांच्या डोक्यावर नेहमी कर्ज असते. त्यांची सर्व कमाई कर्ज फेडण्यात जाते. म्हणून मी त्यांना विचारले की ते नक्की काय करत आहेत. हे ठीक आहे, परंतु तू एवढ्या मोठ्या लग्न सोहळ्याकडे बघून त्याच्या खर्चाचा योग्य अंदाज का नाही लावलास? महाराजांनी विचारले. तेनालीराम म्हणाला, महाराज, त्या समारंभात लग्नाचा खर्च तर कमी होता. श्रीमंत जमीनदाराने लोकांना आपला पैसा आणि रुबाब दाखवण्यासाठी जास्त पैसे खर्च केले होते. तेनालीरामने आपले मत मांडले. तेनालीरामची उत्तरे ऐकून महाराज प्रसन्न झाले. या गोष्टीत आपण ऐकले की तेनालीरामने हजरजबाबीपणा दाखवून कशी राजाच्या प्रश्नांची योग्य ती उत्तरे दिली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गावातील अनेकांच्या समस्या अगदी सहजपणे तेनालीरामने राजासमोर मांडल्या. या गोष्टीतून आपण शिकलो की प्रत्येक गोष्टीला उत्तरे नसतात, काही गोष्टी समजून घ्याव्या लागतात. पुढील भागात आपण तेनालीरामच्या चातुर्याच्या गोष्टी ऐकणार आहोत. चला तर मग मंडळी, आज आपण इथेच थांबूया. पुन्हा लवकर भेटूया. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात लवकरच.